मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. मुलासाठी पाहिलेल्या मुलीशी मुलाच्या बापानीच केले लग्न. सिडको परिसरामध्ये एका युवकाच्या जीवनामध्ये वेगळाच प्रकार घडला. सिडको परिसरामध्ये वडील आणि त्याचा मुलगा राहत होते. मुलाचे लग्न करण्याचे वय होते. वडील आपल्या परीने आपल्या मुलासाठी नववधू अर्थात मुलगी शोधत होते. आपल्या मुलासाठी मुलगी शोधत असताना या परिवाराचे एका जवळच्या परिवाराशी नातेसंबंध जुळले आणि आपल्या मुलाला त्यांनी वधू शोधली. नववधूला पाहण्याचा कार्यक्रम ठरला. मुलाने मुलगी पसंत केली. दोघेही एकमेकांना आवडले. लग्नाची तारीखही निश्चित झाली. लग्नाच्या तयारीसाठी दोन्ही कुटुंबात गाठीभेटी होऊ लागल्या. मात्र या गाठीभेटीमधूनच मुलाच्या वडिलांचे आणि नववधू यांनी पळून जाऊन विवाह केला. त्यामुळे दोन्ही कुटुंबांना हादरा बसला. तर नवरदेव सध्या सिडको परिसरामध्ये वेड्याच्या रूपामध्ये नागरिकांना इतरत्र फिरताना दिसत आहे. त्या तरुणाला मोठा धक्का बसला. ही बातमी सिडको परिसरात वाऱ्यासारखी पसरली. आपल्या वडिलांनीच केलेल्या या कृत्यामुळे खचलेल्या युवकाने संसार, कुटुंब याचा त्याग केल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.